नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी पावसासंदर्भात येत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये मान्सून आता सक्रिय झाला असून राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काल मुंबई, ठाणे, रायगड या कोकणातील परिसरात अति जोरदार ते मुसळधार पावसाने हजेरी लावली. तसेच विदर्भात देखील पावसाचा जोर वाढला असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात देखील आज सायंकाळी दुपारी मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे जोरदार ते मुसळधार पाऊस? तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील वादळी वाऱ्याचा पाऊस आज सायंकाळी दुपारी पडण्याची शक्यता आहे. तसेच नगरच्या जो काही पूर्वेकडील भाग आहे किंवा पश्चिमेकडील भागात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर, नांदेड, वाघोला या परिसरात देखील अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. जळगाव, मालेगाव, लोणार या परिसरात देखील पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरात हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु मध्य महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील अनेक परिसरात आता पावसाचा त्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार आगमन होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की बीड, लातूर, उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर या परिसरात अति जोरदार पाऊस, पुणे तसेच कोकणातील काही परिसरात अति जोरदार, मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. धन्यवाद मित्रांनो.